नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलवर हार्दिक स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि आनंदाचा जावो. आणि आज आहे आमच्या इकडे म्हणजे आमच्या गावचा भंडारा आणि भंडाराचा उत्सव कसा साजरा करतो आता गेल्या गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल, पण ह्या वर्षीचा भंडारा आज कसा सेलिब्रेट होणार आहे आणि हे सगळं बघण्यासाठी हा ब्लॉग शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर आता मंदिरामध्ये भजन चालू झालेलं आहे आणि आपण आता भजन म्हणजे दादा तिथे गातायत भजन वगैरे, तर आपण तिकडे भजन कसं चालू आहे किंवा त्या भजनाचा आनंद घेण्यासाठी आपण सुद्धा तिथे सहभागी होऊयात. आणि चला मग आता भजन चालू आहे तर आपण तिथे जाऊयात. ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. चला, भजन करून आलो आणि आता ओवीच्या बाबांचा उपवास आहे, त्याच्यामुळे खिचडी करायची आहे. बाहेर पाहुणे आलेत, त्यांच्यासाठी चहा करते निकिता. जाणे चिनू दाखव कोण पाहुणे आले ते, सांगा कोण आले ते.
ए आई, मला नाव नाही माहीत.
आत्या, आजोबा.
आत्या, आजोबा, आत्या, आजोबा. आता आम्ही गावाला पोहोचलोय.
पोचलो आणि जेवतोय आता. काय खातोय?
भाजी,
हे काय आहे? कन्या,
कन्या,
मकाच्या कन्या
मकाच्या कन्या
आणि दूध.
आणि दूध.
थोडंच द्या आई.
थोडं द्याय.
बस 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 बस.
बस बस
वर्षातून एकदा जत्रा भरते आणि जत्रेसाठी सगळे पाहुणे जमा होतात.
त्याला उचल आता तू.
तर मग आता ओवीचे बाबा ओवीच्या आत्याला ओ त्यांच्या बाबांना म्हणजे ओवीची आजी झाली तर त्यांना घेऊन आल्या. त्यानंतर त्यांच्या ओवीच्या बाबांच्या मावशी आल्या होत्या. हे सगळे पाहुणे आता यायला जमा झाले होते आणि मग पुरणपोळ्यांचा बेत होता. संध्या सकाळचं जेवण झालं, संध्याकाळच्या वेळेला म्हणजे संध्याकाळी पुरणपोळ्यांचं जेवण बनवतात. तर दुपारीच डाळ वगैरे शिजवून झाली आणि आता हे पुरणपोळ्या करायला तयारी सुरुवात झाली. आमच्या गावी जेव्हा जत्रा असते म्हणजे वर्षातून एकदा जत्रा भरते, त्यालाच भंडारा असं म्हणतात. आणि त्या दिवशी वेगवेगळ्या गावांचे गजी नृत्य सादर केलं जातं मंदिरापुढे आणि हे नृत्यसुद्धा तिथे चालूच होतं.
आमटी झाली आता आणि आता पुरणपोळी लाटायला घ्यायची. त्याच्यावर झाकून ठेवा.
आईंनी आणि मी पुरणपोळ्या लाटायला सुरुवात केली. चुलीवरच्या पुरणपोळ्या म्हणजे एक वेगळंच काहीतरी, म्हणजे चुलीवरचं कोणतंही जेवण असो खूप टेस्टी असतं. आणि पुरण म्हणजे कोणतंही जेवण करताना पुरण म्हणजे चुलीवर कोणतंही जेवण करताना धूर वगैरे लागतो वगैरे, पण ह्यावेळेस मला तसं काही झालं नाही आणि त्यामुळे व्यवस्थित पुरणपोळ्या झाल्या, व्यवस्थित लाटताही येत होतं. नाहीतर मग ते धूर वगैरे येत असेल तर तो सगळा नाकातोंडात धूर जातो आणि मग काही सुचतच नाही. तर असा काही प्रकार झाला नाही. पुरणपोळ्या वगैरे सगळ्या झाल्या आणि सगळा पसारा आवरून झाला तोपर्यंत पप्पासुद्धा आले. मम्मी आली नाही, तिला काहीतरी काम होतं त्याच्यामुळे मम्मी आली नव्हती. आणि खूप दिवसांनी ओजससुद्धा भेटला पप्पांना. पप्पा आता गावालाच असल्यामुळे त्यांची आणि आमची जास्त भेट होत नाही. आणि श्लोक गावीच होता, म्हणजे मुंबईला आलेला तो, पण पुन्हा तो गावी आला, त्यांची जत्रा होती म्हणून. आणि मग तो आमच्या गावी आलेला, म्हणजे त्याचं आमचं गाव जे आहे म्हणजे माझं सासर आहे ते त्याचा आजोळ आहे, तर तो त्याच्या अगोदरच आलेला, म्हणजे त्याच्या आजोळी आलेला. त्याच्यामुळे मग त्याच्या मामानी आमच्या घरी आणून सोडलेलं त्याला.
कोण आहे तुम्ही? माऊली तुझा कोण आहे ती? अंश कोण आहे तुझा? फ्रेंड? श्लोक अंश कोण आहे तुझा? अंश कोण आहे तुझा? ही माऊली फ्रेंड नाही, ब्रदर आहे, ब्रदर. कोण आहे? हा काय म्हणायचं? आपण दोघं भाऊ भाऊ चार आण्याचे चणे खाऊ.
शर्ट घातलेत म्हणून अंशने सुद्धा शर्ट घातला, हो की नाही?
उद्या आपण टी शर्ट घालूया. आज सगळ्यांनी शर्ट घातले ना, मग तू पण काय घालणार? शर्ट. आणि उद्या काय घालणार? T shirt.
हम्म. आता सगळा स्वयंपाक वगैरे झालेला आहे, म्हणजे पुरणपोळीचा स्वय जेवण बनवायचं होतं, पुरणपोळीचं जेवण बनवून झालं. आता फक्त भजी काढायची बाकी आहेत, ते आता पाहुणे वगैरे आल्यानंतर गरम गरम भजी काढून देऊ आम्ही. आणि तर आता बघायला चाललोय ते म्हणजे मंदिराचे हे जे इथे मंदिर आहे आमचे, आमच्या गावाच्या इथे मारुतीचं मंदिर आहे आणि तिथे गजी नृत्य म्हणजे आमचं धनगरी गजी नृत्य जे सादर केलं जातं ते मी तुम्हाला दाखवते. गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलं असेल, ह्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा बघा. चला,
गजी नृत्य चालू आहे आणि इथे किती म्हणजे गर्दी झाली आहे ते बघा. आणि प्रत्येक गावागावातली गजी मंडळ इथे नृत्य करण्यासाठी, हे नृत्य सादर करण्यासाठी येत असतात.
आमच्याकडे म्हणजेच धनगरी समाजामध्ये गजी नृत्य हे सादर केलं जातं आणि हीच परंपरा पुढे अशीच चालू ठेवण्यासाठी दरवर्षी गजी नृत्य सादर केलं जातं. आता ह्याच्यामध्ये आजूबाजूची जी सगळी गावं असतात ती सगळी गावं ह्या नृत्यामध्ये भाग घेतात आणि मग त्यांना बक्षिसं वगैरे होतात, जे चांगले नृत्य करतील किंवा असं सगळं असतं. पण ह्या सगळ्या रूढी परंपरा सगळ्या पुढच्या पिढीला क कळाव्यात किंवा ही म्हणजे ह्या परंपरा चालू राहाव्यात म्हणून हे नृत्य दरवर्षी सालाबादप्रमाणे दरवर्षी सादर केलं जातं. तर हे नृत्य मला वाटतं सकाळपासून म्हणजे दुपारी म्हणजे अगदी सकाळपासून नव्हे दुपारपासून सत्या पहिल्यांदा सत्यनारायणाची पूजा होते. सकाळी पहिल्यांदा भजन होतं, नंतर सत्यनारायणाची पूजा होते. आता सत्यनारायणाच्या पूजेचा व्हिडिओ मी घेतला नाही कारण त्यावेळेस मी पुरणपोळ्या वगैरे करत होती, त्या टायमिंगला मला तिथे जायला जमलं नाही. तर सत्यनारायणाची पूजा वगैरे सगळं आटोपल्यावर गजी नृत्य चालू होतं. तर तेव्हापासून हे गजी नृत्य चालू झालेलं असतं. ते अगदी रात्रभर त्या दिवशी ते नृत्य सादर केलं जातं पूर्ण रात्रभर. आणि गजी वगैरे बघून आलो आणि त्यानंतर मग घरी पाहुणे यायला सुरुवात झाली आणि स म्हणजे जेवणाचा पण टाईम झाला, त्याच्यामुळे मग ताटं करायला घेतली. मी तिकडच्या साईडला भजी काढत होती. गरम गरम भजी म्हणजे व्यवस्थित लागतात. जर स दुपारीच जर तळून ठेवली असती तर मग ती थंड चांगली लागत नाहीत, म्हणून आम्ही म्हटलं गरम गरमच काढू. तर इकडे निकिता ताट करत होती आणि मी भजी काढायची म्हणजे भजी काढत होती. बाहेर पाहुणे जेवायला बसले होते, म्हणजेच बसणार होते आणि मग हे सगळे आमची घाईघाई चालूच होती.
बाजूला व्हा, बाजूला व्हा, बाजूला व्हा सगळ्यांनी.
खरं सांगू का, गावची जत्रा म्हटलं तर पाहुणे येण्या जाण्यात आणि जेवण बनवण्यातच अख्खा दिवस जातो. जत्रा फिरायला टाईमच भेटत नाही आणि घरच्या बायकांना तर मुळीच भेटत नाही. जे पाहुणे आलेले असतात किंवा काय त्यांना थोडं तरी बघायला जायला वगैरे भेटतं, पण घरच्या बायकांना अजिबात भेटत नाही. तर आता सगळं आवरलं आणि मग झोपायची तयारी. अर्धी झोपलेले निकिता आणि मी आणि ओवी, आम्ही तिघंच राहिलेलो. तर चला, बाय बाय. श्री स्वामी समर्थ.